ए भास्कर, जाऊ दे, पण आता आहे ना फुलावरचे चांगले पैसे होतील आपल्याला.
हा
हा
तू नको म्हणत होता ना, खरं सांग आठवतं का? मी जाऊ म्हणलो रोपाची ऑर्डर द्यायची का?
नाही तू हम्म.
नको नको म्हणे, कोण खातं म्हणे त्याला, एक रुपयाला गड्डा जातो म्हणे. हा आता आठ नऊ रुपये होलसेल भावामध्ये गड्डा आहे.
जाऊ दे आता हे बघ, आता हे रोप आले कांद्याचं लावायला, तेवढे रानाला त रान तयार करून घे.
हां हा हम्म.
आणि मी बायाचे टोळी पाय तेवढे हे आणतो उद्या का, तेवढे कांदे लावून घे तू. आजच्या आज लगेच सारे ओढून घे.
खरं सांगू का दादा, त्या कांद्यावर आहे ना माझं लय भावनाच नाही राहिली रे.
अरे च-
ए अरे भावांनो, मी बहिणीकडे लक्ष द्या आली तर.
अरे या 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 काय काय, अरे फोन तर करायचा ना. अरे काय, अरे फोन करायचं, घ्यायला आलो असतो ना मी.
काय नाही, गाडीवर आले ना म्हटलं चला. गावातलं ते ग- तो बंडा चालला होता, त्याला हात केला आणि मग आले.
बर आहे ना घरात आहे ना.
वहिनी कुठे गेल्या?
अरे तिला खुर्ची दे बसायला, इकडे बस.
हा काही नाही काही नाही,
नाही तसं काही नाही. हा
अरे घे खुर्ची. ए सुधरे, अरे तू नंद आली काय, तिला खुर्ची आण, पाणी आण.
हा.
हा घरात काय करती?
फोन करायचा, फोन करायचा.
जाऊ द्या म्हटलं भावांनो कुठं ते.
अग बाई, कोण कोण आले तुम्ही?
अहो आता चालले गावातला तो बंडा भाऊ चालला होता आणि त्याला हात केला, त्याला म्हटलं सोड मला, कशाला म्हटलं परत दा भाऊंला बोलवायचं गावात.
आणि मग पाय पाय आले का?
नाही नाही, त्याच्या गाडी आली म्हणते ना.
नाही नाही, गाडीवर आले ना त्याच्या. हा बरं आहे
हा का, बरं झालं.
बरं खुर्ची आण तिला वय.
तब्येत?
पाणी घ्या, या ना मध्ये या ना.
हा मध्ये नको, हवाशीर बरं लाईट नाही मध्ये,
नाही नाही, बरं आहे इथंच मध्ये कशा.
हम्म.
गरम झालंय मोकर.
मला लगेच जायचंय थोड्या वेळात.
अच्छा काय मुक्कामी नाही काय?
नाही नाही, दहा किलोमीटर अंतरावर जरा लांब तरी जायचं ना, मला दोन चार दिवस राहता आलं असतं.
थांब याची मुक्कामी. हा तू आता असं आहे ना, आता आपल्या म्हाताऱ्याने दिलं तुला.
<laughs> हा ते बरोबर आहे हो. हम्म
काय शेतापाण्यात काय चालू आहे जरा?
काय आता फुलवर चालू आहे, कांद्याचं रोप लावायला आलंय.
किती किती झाले फुलवरचे?
फुलं झाली दोन तीन लाख रुपये झाले.
हा ना
हम्म.
बाय एवढं उन्हात आणत आले हा? हं, पाणी घ्या.
हा ना.
पाय पडू द्या ना.
हम्म, उहुं.
हा? नको.
अंडण गोट्या बरं आहे का बाचा मावाला? बरं आहे ना?
हा बस बरा बसा. सगळे बरे आहेत?
मा मेवना
ते बरे आहेत.
पेत आहे का अजून? पेत आहे?
नाही आता पित नाही, पण पैशांची जरा अडचण चालली होती.
सुधारणा झाली हो पाहुण्यामध्ये.
हा नाही ते पित असं काय एखाद्या वेळेस प्यायचे, पण आता पितच नाही.
काय हान मारणार करीत पाहिल्यासारखं?
नाही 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 काही नाही.
बरोबर आहे.
आणि हाणलं बी तर आपण काय करणार आहे हो आता, बायकोला हाणणं आणि पावसाने झोडपणं,
हा
अरे नाही ना, मॅच काय आज बायको झाली मग काय
त्याला नावीलाच राहतो.
कुकर लावलं काय वहिनी?
हा.
लावलं बरं. नाही नाही, बायको झाली मग काय हान मार करणं म्हणजे काही लागला का टोला टाला लागला, जीव गेला, काय करायचं?
अहो पण नाही मारत ते.
आपण आहे इकडं, ती आहे तिकडं. हा?
अरे तिचा नवरा तिला प्यारा आहे ना, बरोबर आहे ना.
हा
हानू मारू, हानू मारू, हा रक्त आहे ना.
अरे पण शेवटी आपलं रक्त आहे, पाटा आहे आपली. या बोटाच्या व्याचा या बोटालाच येईल म्हणून जगाला येतील का? त्याच्या नातेवाईकाला येईल का?
त्याच्यामुळेच मी इथं आले. मला माहितीये ह्या बोटाची कळ ह्या बोटालाच येते, म्हणून मी इथं आले.
मग राय
बरं गंगूताई,
मला आहे ना
चार सहा महिने राय.
नाही नाही यायचा मग
सहा महिने नाही, मला लगेच जायचंय, माझं काम होतं म्हणून आले होते मी.
आता काय काम तो?
आपल्याला दहा एकर जमीन आहे ना?
हा
दहा एकर जमीन आहे ना आपली?
हा दहा एकर. मग आता काय करायचं?
मला त्याच्यामध्ये वाटा पाहिजे.
बाबू.
काय का बरं?
वाटा पाहिजे.
काय बदल काय नेमकं झालं काय तुला अचानक?
नाही पाहिजे मला आता. आपण तिघ जण आहे, तीन पोरं असतात, तीन वाटे झालेच असते, मग मला वाटा पाहिजे का? होय नाही काय चुकीचं बोलले मी?
देते ते तर घ्या बाई, माझं काय
देतीन ते तर म्हणजे माझ्याच बापाचं आहे ते,
तेच
अरे
त्यांचा बापन.
मी काय बोलणार आहे.
अगं मी काय म्हणतो गंगे, गंगे आई,
आतापर्यंत आम्ही वहिनीला तो वहिनीला विचारून काही केलं का? बंगला बांधला, ट्रॅक्टर घेतलं, आत पाच सहा लाखाची कोबी विकली, वावरात काय करायचं सगळं आम्ही दोघंच ठरवतो ना.
अं, मग मला वाटा पाहिजे आता.
हा ती काय आली बिचारी चहा पाणी करायचं.
अगं तू
बरं तू पाया कम पडून नाही दिलं?
अरे ते मोठं धाट आहे, चांगलं नाही वाटत आईच्या ठिकाणी नको.
नाही नाही असं प- काय आहे, काही बायांना कणायची सवय राहती, पाया नाही पडली माई भाऊजी, असं नाही होणार.
बरं जाऊ दे, नाही ते नसेल पडले तर जाऊ दे तरी का. गंगे मी तुला एक विचारितो, तू लग्न तुला लग्न झाले वीस का पंचवीस वर्ष बरोबर?
हा.
बरं लग्न झालं झालं तर काही म्हणली नाही, पण त्याच्यामध्येच तरी तू काय म्हणली नाही का बुवा का दादा तुमचं काय चाललंय, मला जमीन तुमचा कोणी हिस्सा घ्यायचा आहे.
हम्म.
तुला आजच अचानक काय आठवलं का हिस्सा लागतो?
ये डोक्यात फॅड कोणी बी- ब- काय बे- पेपरला बातम्या वगैरे वाची ती म्हणून तर नाही.
हा
नाही नाही दादा, तसा कायदा बी निघेल, तिची काही चूक नाही.
नाही नाही
नाही रे घाबरे, तू घाबरे, तू नको शिकू मला.
नाही नाही कायदा आहे बुवा असं म्हणतो मी.
हा काय प्रत्येकाला कळवतो, शांत बस तू.
एवढं काय चिडचिड करतोय दादा तू? मी तुला जमिनीमध्येच हक्क मागितला, फक्त घरामध्ये हक्क मागितला.
अरे पण तुलाही पटायला पाहिजे दादा, अ, कष्ट करून का खाते हे करते आहे तो आई बाप आहे ना आम्ही तो.
अरे उलट तुम्हालाच वाटायला पाहिजे का पंचवीस वर्षापासून मी तुम्हाला आजपर्यंत काही मागितलं नाही, आपण स्वतःहूनच तिला तिचा हक्क देऊन टाका.
बर तुला काय कमी केलं आम्ही? तुला रक्षाबंधनाला घ्या बोलितो, तुला दिपाळीला बोलितो, तुला तुला दहा दहा वीस वीस हजार चोळी बांगडी करतो, तुला काय कमी पडलं आमच्याकडून सांग.
ते तुमचं कर्तव्य आहे, ते करावंच लागणार आहे. हा तेच कळत ना आता का काय कमी पडलं.
हा
आज मला गरज आहे, आज मा- माझ्या पोराचं ऍडमिशन करायचंय, पैसे नाही माझ्याकडे, मला हिस्सा द्या आणि माझी जमीन विकली मी त्यासाठी.
नाही नाही ऍडमिशनला किती लागायच्या? ऍड आणि ते
ऍडमिशनला दहा लाख रुपये लागू राहिले.
हा काय माहिती
मला लहानाचे पैसे भरायचे ऍडमिशनचे.
किती भरायचे, कुठं भरायचे सांग ना तू नीट. काय समस्या आहे नाका तुझीवाली सांग ना, आम्ही कासाठी आहे?
अहो त्याचं मला हे डॉक्टर किती ऍडमिशन घ्यायचंय, त्याला सहा साडेसहा लाख रुपये फीस आहे नुसती, काय सांगू, त्याला पुण्यामध्ये पाठवायचंय.
बरं तुझ्याजवळ बी काही असेल ना?
काही नाहीये, मी मागच्या प- मोठं ऍडमिशन घेतलं तेव्हा शेती गहाण ठेवली होती, आता ती विकायची वेळ आली मला, तिच्यावर इतकं व्याज झालंय.
अरे असं नको करू, फार तर आहे ना आम्ही दोन लाख रुपये देऊ आणि तू दोन तीन लाख लाख.
नाही तर मग मला की नाही ना तुम्ही हिस्सा देऊन टाका, मी माझं काही पण करू.
आता
म्हणजे तुला आता तो म्हणलाय दोन लाख रुपये, मी तर लाखच रुपये देणार होतो, पण जाऊ दे आता त्या लहान भाऊ बोललाय.
झाले तो आशीर्वाद आणि कोबीचे चांगले पैसे झाले आम्हाला.
काय माहिती का तुम्हाला माझ्या आशीर्वादाने झाले आणि ते तुम्हालाच राहू द्या, मला फक्त माझा हिस्सा काढून द्या काही करून. आणि नसेल तुमच्याकडनं होत तर मग मला कोर्टात जावं लागेल, कारण मी किती तुम्हाला सांगते का तुम्ही ब- बघितलं का बहिणीसाठी कधी का तिच्या पोरांचं काय चालू आहे काय लागतंय?
अरे ओ, आ- अशी बात करू नको, अशी बात.
अरे नुसतं बहिणी म्हणजे काय नावाला असतात काय? तुमची वेळ होती तेव्हा मी भागून नेलं का नाही तुम्हाला सगळ्या गोष्टीला?
इकडं पाय ना ती काय म्हणून राहिली, तू तिकडं पाहू राहिला.
आता काय सुंदरे पाय आता तुला करून आणलं तेव्हा ही केव केवढी गोती, केवढी गोती सांग.
हा.
लहान होते ना त्यात.
हा बरोबर. मग आमची आई वारली ती गायची,
हम्म.
चौथीला जात होती मला वाटतं.
शाळा चौथी जायची,
तुमचं लग्न झालं ना चौथीला जायची हो.
तिला तो आंघोळ घातली, तिचा मेकअप केला, शाळेत काढून द्यायची, डबा बांधून हे करून. आणि पहा आता काय पत्न पाहू राहिली ती आता ना आपल्या हिस्सा मागायला आली.
हा, सगळे मी करायचे.
हा
हिस्सा मागायला आली का म्हणजे तुम चुकीचं आहे का पोरीला हिस्सा मागणं आहे भा- भावांमध्ये?
नाही पण असं आम्ही स्वप्नात बी पाहिलं नव्हतं का.
हिस्सा कोण मागत तुला सांगू का?
कोण?
ज्यांचे भाऊ त्या बहिणीला काही विचारपूस करते नाही, त्या बहिणीला काही दिवाळीला घेती नाही, तिला रक्षाबंधनाला बोलवती नाही.
अरे भाऊ मला तू कधीच काही घेऊ नको. आज मला गरज आहे, आज मला लेकरांचे ऍडमिशन करायचे, पोरं नोकरी लागले का मी परत देऊन टाकीन. मला आज जमीन गहाण ठेवायची गरज आहे परत.
असं कुठं राहतं का? एकदा वाटा पडला म्हणजे पडला, वाटणी पत्र घेते.
काय बोलती काय वागती काय मा लेकरा बाळाच्या तोंडातून काढायचं आणि तो परपंचाला द्यायचं का?
अरे पण ते माझ्याच बापाचं आहे ना, तू का कष्टाने कमवून ठेवले का?
हा? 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 मग आम्ही काय उन्हाने म्हातारे झालो का? उन्हाने म्हातारे झालो का?
आ, माझ्या बापाची जमीन तिथं ऐक.
तो बाप गेला तुझ्याही गेली.
हा तुझ्या बापाला तुझ्या तुका लोकांचा हाताकडून लाज वाटते का बापामध्ये ताडफोड करायला?
हा हा काय बोलत आहे? बाण बाण नको लावू जरा.
ते गल्ली गोळा होईल, गल्ली गोळा,
काय गल्ली गोळा होईल?
हा तू याच्याकरता राहिली का इकडं?
गल्ली गोळा होईल असं नाही.
मला हक्क हक्क पाहिजे, बाकीचं मला माहित नाही.
हा हा जाय घे तुला काय जरी घ्यायचं तर.
बघा
काही डोकं लावायची माशी.
ऐका ऐका
मी दोघांचं नाही, मी ते तीन हिस्सा का दोनच हिस्सामध्ये पुरा करीन.
हा
बाबूराव, बाबूराव, अरे कायद्याने आहे ना, कायद्याने
प्रेमाने मागितलंय मला पुरीचा हिस्सा राहतो म्हणजे राहतो. तू कुठं बी जा महाराष्ट्रामध्ये कायदा आहे पुरीचा हिस्सा राहतो म्हणून.
हा हा जाय.
कायद्याने नक्की द्यावं लागेल बरं का. माझी ती इच्छा आहे, म्हणती ना काय तिला बर बरड खरड का होईना ना अं, देऊन.
काय
हिस्सा दिला तर मला पोराला ऍडमिशन घ्यायला सात लाख रुपये दे.
दोन लाखाच्या वर रुपये नाही भेटणार तुला.
सात लाख रुपये लागते नाही तर हिस्साच घेईन मी.
हा
माणूस म्हणता जाऊ द्या एवढं कष्ट करतो कष्ट, आज गरज आहे म्हणून तुमच्या दारापर्यंत आले. रुपया तरी तुम्हाला मागितला का रे मी आजपर्यंत?
गंगूताई, गंगूताई, था शांत होय, शांत होय थोडं.
आणि तुला का काय गरीब गरीब घराण्यात दिलं तुला आम्ही?
अरे तू कोणत्या चांगल्या घराण्यात बघून दिला, दारुडा नवरा बघून दिला त्याला मी कसं काय देव देव करू करू सुधरवलंय त्याला.
हा हा हा.
बाकीच्या उखाळ्या पाखळ्या नका काढू, शांत बस थोडं मी.
ते आपल्या आपल्या नशिबात राहतं, त्याला आम्ही काय करणार आहे?
हा
हा असं
आम्ही चांगलं पाहून दिलं.
तुम्ही बोलू नका मधी, मी माझ्या भावांसोबत बोलतेय.
मग काय बोल नका.
ए सुंदर का काय
तेव्हा ती
लहानाचे मोठे
हा
काय काय दावायला
केलं तुम्हाला.
लहानाचे मोठे केले, काय उपकार केले तुम्ही?
मग
माझ्या बापात जमीन नसेल तुम्ही मला काढून दिला असतं, त्यांची होती म्हणून सांभाळत होते तुम्ही.
त्यात काय अं, लगेच पिकत ते.
गंगूताई, अरे शेजारी, ए शेजारी
लाज वाटते मला आज माझ्या आई बापाने तुमच्यासारख्या भावाला जन्म दिलाय म्हणून. एक तर मी जन्मताच मेली असते ते बरं झालं असतं.
शेज अरे ऐक ना, ऐक ना, शेजारी भाऊबंद ऐका त्या जरा.
काय भाऊ भाऊबंदाला कळायला पाहिजे काय गुणाचे भाऊ. त्याला हिस्सा मागितला तर एवढं जड गेलं.
काय करायचं मग शांत.
मेवणीचं लग्न तर पाच लाख रुपयाचा आहेर
काय आता
अरे अरे शांत, अरे थांब ना, थांब ना थोडी.
घेऊन गेला तिथं तो.
बरं तो काय मत आहे भास्कर, मला तूच सांगा.
वाटा द्यायचं म्हणजे लगेच असं देव देऊन टाकायचं आणि घेऊन जायचं असं आहे का?
बरं हे बघ हे बघ दहा एकर क्षेत्र भास्कर ऐक, तुला चार पोर आहे, मला तीन पोर आहे, बरोबर?
हं. बरोबर आहे ना. नाही नाही ते तर विचार.
माय तर दोन सर्व्हिसला आहे, माय पोरं तर काही शेती करायला येणार नाही.
हम्म.
मग तुला चार पोर अजून शिकत आहे, तो लागत आहे ना लागत आहे ते भविष्य त्यांचं आहे.
माझे तर हातपायच गळले भाऊ, हे असं मागणी असं सब.
हा तू सांग बरं माझं तो काय इच्छा आहे तुला द्यायची असेल तर मग आपण जाऊ बरोबर. बाय ती अशी गागायला आली आता भाऊ आपली इज्जत घालेली. हा
नाही नाही मी आहे ना बाबा कायद्याला मानणारा माणूस आहे. कायद्याने आहे ना ती एक वर्ष दोन वर्षामध्ये भांडण लावून आहे ना घेऊन टाकील. त्याच्यापेक्षा प्रेमाने आहे ना तिला थोडंसं कमी देऊ आपण आणि देऊन टाकावं अशी इच्छा.
त्या बिगा एक दे त्या त्यातला गाय पेऱ्यातला.
अरे बिघाने ऐकल का ती?
हा जाऊ दे, गंगाच्या कडाच आहे ना तो खायला दे का
हा हा
असं करा जिडं पाणी तुंबत का तिडं द्या तिला.
बिगाबर हा द्या देऊन टाक बिगाबर मरते.
त्या
ए गंगे बिगाबर घेऊन जाय.
काय म्हंटले तुम्ही? कोणीच नका त्याचे हिस्से पाडू. आता मी कोर्टाकडे जाते, मोजमापणी करून त्यांच्याकडनं हिस्सा घेते. मला तुमच्याकडनं रुपयाची कवडी नकोय, जे होईल ते होईल, ते मी बघाल आता माझं काय करायचं.
येडापान येडापाना करू नका जरा काय.
एक म्हणतं पाणी तंबेल द्या, एक म्हणतं खालची द्या, एक म्हणतं वरची द्या, एक म्हणतं बिगाभर द्या.
आई काय
अरे मी माझ्या बापाच्या याच्यामधला हक्क मागते, तुमच्या कष्टाचा नाही मागत आहे.
आई गंगू आई
बरं आपले वावर कुठे तुला माहिती का?
सगळं माहिती आहे मला.
दाखव बरं जाऊ मला सांग कुठं कुठं किती आहे आपल्याला दाखव.
हा कायला बोलायला लावता? गरजच पडत नाही कुणी कुणाला वावर दाखवायची.
तिला आहे ना बाबा श- शिकून शहाणं केलं ना हेच लय झालं. ती लगेच व्हॉट्सअपला हे करते.
हा मग तुम्ही बरं मला ग्रॅज्युएशन करून पाठवलं नवऱ्याच्या घरी.
हा मोबाईलवर सगळं समजतं ना किती एकर जमीन आहे म्हणून. ती आहे ना बरं का निष्कारण कोर्टाची पायरी चढावं लागेल बरं आपल्याला.
गंगे गंगे तू जर आता आम्हाला कोर्टाची पायरी चढायला लावती हा म्हणजे आम्ही शिकवलं या, या फायदा घेतला का तो?
तुम्ही काय शिकवलं नाही मला. दहावी म्हणजे काय लय मोठं, माझे पोरं आज एवढ्याला शिकवलं तेच सांगतील मला पुढं काय करायचं.
अरे तेव्हाच्या काळामध्ये दहावी म्हणजे लय अवघड होतं.
हा हा काऊन नोकरी लावलं नाही मग?
हा
तेव्हा तुम्हाला तुमच्या शेतीत वाचवायचं पडलं होतं.
एवढं खायची पाहिजे चांगलं माहिती आहे तुला?
हा खायची पंचायत होती.
हा?
बाबूराव माझं डोकं दुखू राहिले बाई भांड भावा भावा संग बोल, भावा संग बोलती का दुश्मना संग
मला गरज आहे, मला तिसरा हिस्सा पाहिजे म्हणजे पाहिजे.
अरे तुला कळत का?
बोलती समजते काय समजत.
तुला सांगते का तिच्या नवऱ्याने तिला फुगून पाठवलं आपल्याकडं, जाय तो भावा इच्छा घे म्हणून.
बनवून
हा
मी
पाठवलं बनवून.
बनून.
काय म्हणतो, ती ती- तिच्या नवऱ्याला ही गोष्ट असं हे करायची का?
हा काय काय करते?
त्याला म्हणा पाहुणे शोभत का म्हणा तुम्हाला आपण.
बरं नाही मी बोलत किती माहिती त्या पाहुण्याशी बोलतच नाही मी.
हा नाही नाही बोलू ना, हे शोभत का म्हणा तुमच्या मग त्याला सम
नाही नाही जाय त्याला किती ते करते बाई.
बाकीचं मला माहित नाही, तुम्ही मला आता सांगा. मी पोलीस स्टेशनला लगेच आता एक हे करून अर्ज पाठवून देते की मला हिस्सा पाहिजे तिसरा दोन भावांमधला.
इ- अरे कळकाड थोडी
हा
बरं तीन लाख रुपये देतो आणि तो गपचे बस.
कळकाड थांब ना.
नाही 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 मला पैसे नकोच आहे आता.
नाही आता आता मान्य करावं लागेल.
आता मला लगेच तुम्ही पूर्ण फीस नाही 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 तीन लाख पूर्ण फीस जरी भरली सात लाख रुपये तरी मला नकोय, मला हिस्साच पाहिजे.
हे
गण जमिनीला भाव आहे आता पन्नास पन्नास लाख रुपये एकर चालली.
आता
दीड कोटीची जमीन मी सात लाखासाठी सोडू काय? संपला विषय. आता मला हिस्सा पाहिजे. एवढा वेळचा प्रेमाने सांगू राहिले माझ्या पोराची फीस भरायची फीस भरायची. महिनाभरापासून कॉल करत कॉल उचलत नव्हते आणि दाराशी आले तर मग म्हणते मी गाडी पाठवली असती ना, काल जख मारायला पाठवली असती. दिखाव धंदा फसाव मला लोकांना दाखवायचं आम्ही आमच्या बहिणींचं लय करतो लय केलं आणि घरामध्ये बसायचं.
गंगूताई तूच लोकांना दाखवली काय काम होतं दुसऱ्याच्या?
काय गरज होती म्हणजे?
नाही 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 दुसऱ्याच्या गाडीला हात देऊन इथं यायची काय गरज होती?
अरे महिनाभरापासून तुम्हाला दोघांना कॉल करत तुम्ही उचलले का? तुम्हाला माहित होतं हिच्या पोराचं ऍडमिशन करायचं पैसे मागाल म्हणून.
हं? उद्या ते गाव
अरे माझ्या आई बापाचे तुमच्यापर्यंत पैसे मागायची गरज नसती पडली मला.
गावातले लोक काय म्हणतील, पारे सख्खी बहीण असून घ्यायला आले नाही असं होतं ना. इडून पुढे ना असं नाही करायचं, फोन करायचं.
तिचे फोनच केव्हा आले आपल्याला? बरं केव्हा फोन आले मा मला तर
माहिती आहे भावाची लायकी काय काही नका माझा हिस्सा द्या, तुमच्या दारामध्ये थुकायला बी येणार नाही मी. आणि मी मेले तरी माझ्या मावतीला येऊ नका तुम्ही.
मला तर फोन मला लय पुढचं बोलत रे गंगे, लय पुढचं बोलायला लागली तू आता.
अरे वाढव नको बोलू ना, वाढव नको बोलू ना. हा ना ना
हा एवढी
तुम्हाला कोणी शिकवलं एवढं?
हा?
हा, एवढं पुढचं?
तेच ना.
वहिनी तुम्ही शांत बसा.
हा, शांत बसा कशाला?
येडा येडा होती नाही नाही येडा होती तर तोंडावर माशी बसली तर उठत नव्हती.
हा हा,
आणि काय चरचरा बोल राहिली बाबा पुढं.
द्यायचंय का तुला
हा काय द्यायची घ्यायची?
तिसरा हिस्सा द्यायचा का? मी जाऊ इथून?
हा, काय तोंड करते?
हे बाय.
ए चहा ठेव वय.
मला भ्यायचं होतं तुमचं चहाचं हे बी नको मला, मला तुमचं चहाचं घोट बी नको, पाणी पिलं तेच पाप झालंय माझ्या भाऊ.
म्हणजे ए गावात जाईल दुकानात जाईल सिन्नरला साडे आठ तिला दोन एक
हं.
काय नको आणायची मला ते साडीचे बोळे तुम्हीच घाला ते.
हजाराची. हा
अरे
ते भांडायला
इथं माझ्या पोराच्या आयुष्याचं पडलं मला, साडीच्या बोळ्या घाला मला.
आणि आणि मटण मटण आण बरं का,
हा
भांडायला येले आपल्याला भांडायला.
मटण आण. ए गप कसं रे तू गप. मटण आण दोन एक किलो.
तुम्हीच खाते ना तर तुमचे कुत्रे असेल त्यांना खाऊ घाला. मला माझ्या लेकराचं ऍडमिशन करायचंय, मला हे मटण साड्या हे नको ते, याच्या मागं पण मी तुम्हाला मागत नव्हते.
अरे काय बोलते ते? अरे लय स्वार्थी बनली बोई बर का.
अरे सगळ्या नवऱ्यात शिके रे. हा आपल्या बायकाच आपण ऐकतो का? का बरं त्याला त्याला भाऊ नाही का आपल्या बायकायला?
अरे नवऱ्याने जरी सांगितलं हा
त्याला जमिनी नाही का मग आप-
हा
हा का? हाय त्यांच्याकडे दोन एकर जमीन, जा चार भावा मग दोन एकर मागायला, त्यात हिस्सा मागायला
हा हा?
नाही नाही काही का होईना, काही का होईना सगळ्या.
भेटन तुला तीच भर बंगला बांधाय पुरतं तर जागा भर भेटन का सांगू राहिला.
अरे गंगूताई सगळ्या बायने असा विचार केला.
आणि मी काय म्हणते, माझ्या भावाचं काही काढायची गरज नाही.
मी काढलं का? तुमच्या नवऱ्याने काढलं, नवऱ्याने काढलं, नवऱ्याने काढलं, मी काढलं का?
गपची बस आहे, गप बस आहे एकदम. लगेच आवाज नाही करायचा.
नवऱ्याला बोलायचं, मला नाही बोलायचं बिलकुल.
हा,
ए सुंदरे गप काय.
हा
तू कशाला म्हणते दोन एकर आहे, मग आता गरीब आहे माणसं.
मग बरोबर आहे ना.
मग ते म्हटलंय तिकडे त्यांनी हिस्सा आणला का म्हणून.
तू म्हणली दोन एकरामध्ये जाय बरं वाटा मागा.
अरे मी मांडलं ते आपल्याला बायका नाही का? आपल्याला काय सास सासरे जमिनीची सगळ्यात येत नाही का आपल्याला? हा
बरं मी काय करू, झोपून घेऊ का मटण आणायला जाऊ?
जो पण नाही तू मटण आलेला आहे.
नाही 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 बिलकुल मला ते तुमचं मटण नाही खायचं, मला तुमच्या साडीचा बोळा बी नको, काहीच नकोय मला तुमचं. कंबर पाण्याला बी काढा नकोय मला, हिस्सा द्या, मला जायचंय माझ्या लेकराचं ऍडमिशन.
अरे असं नाही चालत गंगूताई,
नाही मला परवा दिवशी पोराला ऍडमिशन करायला पाठवायचंय.
रक्ताचं नातं आहे आपल्याला, तुटल्या तुटत नाही ते.
नाही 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 काही नाही काही नाही, रक्ताचे नाते. आज मला गरज आहे, आज तुम्ही म्हटले का बाई
किती भरायचे तुला पैसे? नको मान मला किती भरायचे?
सात लाख म्हणते.
सात लाख रुपये ऍडमिशनचे भरायचे मला.
सात लाख भरायचे का?
हा नाही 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 होणारच नाही.
बरं पाच लाख देतो, दोन लाख गोळा कर कुठं तरी. ऐक मी कर्ज क-
नाही नाही आता मोठं भाऊ मी तुम्हाला काय सांगितलं पहिलेच, मला सात लाख रुपये लागल नाही तर मला हिस्सा दे. तुला कारण सांगते मी, मोठ्या पोराचं ऍडमिशन केलं, माझ्या शेती तेव्हा मी गहाण ठेवले, तीच मी सोडली नाही अजून.
बरं मी कर्ज काढतो माझ्या जमिनीवर. ऐक तुला पाच लाख रुपये देतो, दोन लाख कोणा तरी गोळा कर.
हम्म.
नाही नाही होणार, तू ऐकत जाय, नको मला सात लाख
ए दोन
वाढवा करून
पुरे दे.
दोन एक लाख दोन एक लाख आणतो तुला सासरे तू.
ठेवायला ते आणि मिटायला आपण.
वहिनी तुम्ही शांत बसा, मग तोंड घालू नका बिलकुल, बिलकुल तोंड घालू नका.
बरोबर आहे ना.
ऐक रे कैलं तुम्ही ना. ए काय घ्या गप ना. ए बस कर मी काय आणतो तो सासरे कोण आणतो दोन एक लाख.
अरे ते नाहीच म्हणती ना.
तू गप रे तुम्ही ऐक.
नाही नाही काय काय सासऱ्याकडनं त्यांच्या सासरे जायचं नाही इथं, तुमचे तर कमी का? का तुम्हाला हिस्सा द्यायचा जीवावर आलं का?
अगं कर्ज काढून राहिले मी आता. ही सगळा तुला पैसे देऊ राहिले ना आता.
मग कोणाकडून कर्ज घेऊन पैसे नाही, मला तुमच्याकडचे पैसे पाहिजे, नाही तर मग मला गपचूप हिस्सा द्या.
अरे तुला पैशाची घे नाही ना.
आम्ही सासरे कोण आणू नाही तर सासू कोण आणू नाही तर मेवणी कोण आणू, तुला काय घेणं आहे?
हा आमच्यावर कर्ज होईल ना, आम्ही फेडणार आहे ना.
उद्या हीच तुमची बायको म्हणून मा बापाकडनं आणले आणि तुमच्या बहिणीला दिले, काही गरज नाही.
अरे त्याचं काय टेन्शन घेते तू? तू तूच एवढी स्वार्थी झाली आणि तिचं काय
तिच्या तिच्याच बापा कोण जात? हा
नाही नाही
करती?
बरं मी काय भास्कर.
अरे वेळ भेटल्यानंतर कोणी कोणाच्या कामाला येत नाही, कळून चुकलेलं आहे. मला पैसे द्या, मला जायचं.
अरे गंगे ऐकते का? मी ना आता जातो बँकेमध्ये प्रकरण पास करून घेतो पाच लाखाच ऐक आणि दोन लाख तू घेऊन येतो सासऱ्याकडून.
चालेल का? हा
हा आणि सात लाख रुपयाला देऊन
ते बघा तुम्ही मला सात लाख रुपये द्या.
तू ना म्हणशील जमीनवर कर्ज काढलं आणि बोजा काढला, आम्ही काही करू नंतर मग आपलं याच्यातच फायनल होऊन जाईल.
टाक.
बस सात लाखाला तयार आहे ना? हा
चालन चालन चल, मला सात लाख रुपये पाहिजे ऍडमिशनला, एवढं मला माहिती.
हा? मग तू आता येत थांबू घे मुक्कामी.
नाही नाही, मी जाणार आहे तरी.
थांब ना.
नाही नाही, मी तरी पण तुमची तर पाणी पिणार नाही.
पैसे घेऊन जाय.
पैसे तुम्ही मला सकाळी, तू स्वतः तुझ्या मी ऍडमिशनला लागताय ना, तर तू सकाळी ऍडमिशन करायला ये माझ्या पोराचं. मला एक रुपया मला घरात खर्चायला लागत नाही. मी पोराच्या ऍडमिशन साठी तुम्हाला मांडले, तुम्ही आज मला एवढं उचकरून काढला, लहानसं मोठं केलं.
शा- शांत हो.
आज नंतर तुमच्या दारामध्ये ना मी सण सूद का तुमच्या तोंड पण बघायला येणार नाही.
म्हणजे
फक्त उद्या सकाळी माझ्या पोराचं ऍडमिशन करायला पैसे घेऊन ये. वाटलं तरी तर गावातला कोणतरी पाठव.
म्हणजे आता पैसे घेऊन आलो तरी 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 तो मध्ये तोंड नाही पाहणार.
नाही नाही, मी परत तुमच्या दारामध्ये बी येणार
ठीक आहे ठीक आहे.
बरं चाल, चहा पाणी घे, चाल.
नाही. पैसे नाही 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 नाही, तुमच्या घरातलं पाणी बी नको दादा मला, नको.
आहे वय इकडं जा घे बाय टाक टाकला वय माझी.
नाही नाही नाही, मला तुमच्या घरातलं पाण्याचं गोड बी नको. नाही नाही, तुम्ही फार मला लहानसं मोठं केलेलं काढलं ना, आज पैसे मागितले, आज माझ्यावर गरज होती म्हणून ना.
अरे तू मध्ये तर चाल ना.
मला तुमचं काहीच नको, मला जायचं इथून.
दादा ती लई टाईट झाली आता, जाऊ दे म्हणून.
परत मी येणार नाही, मी तुमच्या पाया पडते, तुमच्या दारात बी नको मी.
हा जावा जा, निघा निघा, परत यायचं नाही.
जा ए ए गपची बस. ए भास्कर आता एक कर मरू दे.
हा काय राव, मी तर पहिल्यांदा एवढं तापलेले पाहू राहिलो राव तिला.
नाही अशी बहीण जगात नाही पाहिली आपण.
बाबा बाबा बाबा.
असतील जगामध्ये बहिणी, पण एवढं भावाला तोडून फेकणार आणि एवढं बोलणार.
हम्म.
ए
अरे प्रत्येकाला भाऊ आहे बहिणी आहे
कशी बनवून
स्वतःचा स्वार्थ
की नाही?
आली तीन काय?
स्वतःचा स्वार्थ पाहते ती.
हा बनून
हा
काय का नाही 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 कायदाच गाढव झाला हो, कायदाच काढाय
आली बनून.
हम्म.
नको होता. हं? तो जर हे म्हणते ना दादा कोणते का कायदा गाढव आहे हो, तसं भानगड झाली. हं?
अहो ते जाऊ द्या, पण मी काय म्हणतो
नाही
याच्यामुळेच भाऊ
भास्कर,
नाही का कायदा जर नसता तर काय ताकद तिची मागायची?
बहिणी तुटाते. मग
हं?
नाही नाही भास्कर, अरे आपण रात्रंदिवसाचं जीवाचं रान करतो, रक्ताचं पाणी करतो,
मग
चला
आणि ही बाई आता येऊन काय काय बोलू
मग फुकट येतं का ते पीक का होईना,
चला घरात
गेली तरी सात लाख रुपये द्यायला तयार आहे मी.
फुकट येते का पैसे आपल्याला?
हा आणि वरून म्हणजे तोंड पाहायला तयार नाही.
चहा ठेव, माहित डोकं दुख. चल येऊ झोप.
ए जाऊ दे, आपलं काम आहे देऊन टाकायची भाषा करताना. हा चला ए सुधीर चल, चहा ठेव चल.
चला चहा ठेव दादा, मर्द काय टेन्शन नाही.
सगळं द्या वाटून मग.
ए मरू दे चल.
हा मरू दे,
हाय तिच्या बापाचं आहे, आता काय करते चल.
नाही देत नको काय तिला वाटायला खरंच देऊ राहिले काय. दादा भांडल दहा वर्ष भांडण चालेल कोर्टामध्ये भांडत बस.
जाऊ द्या, चालू द्या, वाटा नाही द्यायचा आपण.
हा तवर लोक तवर लोक दनादन कमाई काढू ना आपण.
हा मग काय
आपण जमीन ओपन तिच्याशीच भांडू.
हा
तेच जमीन वापाची तीच भांडायचं.
असं करा,
मग काय.
हा तिला वाटतं गुरु झाले भाऊ आता.
असं करा, त्या जमिनीतले पैसे आले का तेच कोर्टात लावायचे.
हा.
हा.